Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
सातारा जिल्ह्यातील वडूज येथील गाजलेल्या जबरी चोरी व अपहरण प्रकरणाचा ऐतिहासिक निकाल. प्रतिनिधी राम राठोड, जालना. सातारा जिल्ह्यामध्ये प्रचंड खळबळ उडवून देणाऱ्या जबरी चोरी आणि अपहरणाच्या गाजलेल्या प्रकरणाचा निकाल लागला असून वडूज जिल्हा व सत्र न्यायालयाने यातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केलेली आहे. पुराव्यांचा अभाव आणि तपासातील त्रुटीमुळे न्यायालयाने आरोपींना मोठा दिलासा दिला आहे. या प्रकरणातील आरोपीवर भारतीय दंड संहितेच्या कलम 379 जबरी चोरी आणि 365 अपहरण यासारख्या गंभीर कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले होते. यामध्ये खालील आरोपींचा समावेश होता: विजय तुकाराम चव्हाण, राहणार कोकाटे हदगाव; मल्लिकार्जुन देवकाटे, राहणार विजयपूर; बिरराप्पा रामन्ना खरात, राहणार कर्नाटक. न्यायालयाच्या महत्त्वपूर्ण निरीक्षण. जिल्हा व सत्र न्यायालय वडूज येथील माननीय न्यायाधीशांनी या खटल्याची सखोल सुनावणी घेतली. सुनावणी दरम्यान न्यायालयाने खालील बाबीवर बोट ठेवले. सरकारी पक्षाला आरोप सिद्ध करण्यात आलेले अपयश, साक्षीदारांच्या जबाबातील मोठी तफावत, आरोपींविरुद्ध कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नसणे आणि तपास यंत्रणेने केलेल्या तपासातील कायदेशीर त्रुटी. ॲडव्होकेट विनोद चव्हाण यांची विजयाची खिळी. या खटल्यात आरोपींच्या वतीने जालना जिल्हा व सत्र न्यायालयातील प्रख्यात विधिज्ञ, जालना जिल्हा वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट विनोद साहेबराव चव्हाण यांनी बाजू मांडली. त्यांनी तपासातील विसंगती आणि कायदेशीर मुद्द्यांवर अत्यंत अभ्यासपूर्ण व प्रभावी युक्तिवाद केला. जालना जिल्हा वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट विनोद चव्हाण यांच्या या ठाम मांडणीमुळेच आरोपीवरील आरोप फेटाळले जाऊन त्यांना न्याय मिळाला, अशी चर्चा सध्या न्यायालयीन वर्तुळात रंगली आहे. न्यायव्यवस्थेवरील विश्वास अधिक दृढ. या निकालामुळे सत्यमेव जयते या उक्तीचा प्रत्यय आल्याची भावना आरोपींच्या नातेवाईकांनी व्यक्त केलेली आहे. निरपराध व्यक्तींना न्याय मिळाल्याने सर्वत्र समाधान व्यक्त होत असून आरोपींच्या कुटुंबियांनी न्यायालय आणि बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट विनोद चव्हाण यांचे आभार मानलेले आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विनोद साहेबराव चव्हाण, जिल्हा व सत्र न्यायालय जालना, जालना जिल्हा वकील संघाचा सचिव. सातारा जिल्ह्यामधील जबरी चोरीचा व अपहरणाची खळबळलेली बातमी. यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक 3/2019, पोलीस स्टेशन औंध अंतर्गत भारतीय दंडसंहितेचे कलम 395 व 365 जबरी चोरीचा गुन्हा व अपहरणाचा गुन्हा फिर्यादी संभाजी बाजीराव माने, राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांनी आरोपी क्रमांक 1 मल्लिका अर्जुन नामदेव देवकाते, राहणार इंदापूर, तालुका विजयापूर, आरोपी क्रमांक 2 बिराप्पा रामाप्पा खरात, राहणार चडचण, तालुका कर्नाटका, आरोपी क्रमांक 3 विजय तुकाराम चव्हाण, राहणार कोकाटे हातगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना यांच्या विरुद्ध जबरी चोरीचा व अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आरोपी क्रमांक 3 विजय तुकाराम चव्हाण याच्याकडून 30,00,500 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला होता. त्याबद्दल पोलिसांकडे सबळ पुरावा असून देखील मी योग्य ती अभ्यासपूर्वक आरोपी क्रमांक 1 ते 3 ची बाजू मांडून आरोपी क्रमांक 1 ते 3 यास निर्दोष मुक्तता केलेली आहे. सातारा जिल्ह्यातील वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेब कुल्ले साहेबांनी आरोपी क्रमांक 1 ते 3 यास निर्दोष मुक्त केलेले आहेत. त्याबद्दल आरोपी क्रमांक 1 ते 3 चे कुटुंबियांनी माझे आभार मानलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो.